सटाणा तालुक्यातील हबप श्री कृष्णा तात्या रोंदळकर आणि त्यांचे सहकारी गेल्या 60 दिवसापासून नर्मदा परिक्रमा करत आहे आणि पायी अशी त्यांची वारी चालू आहे. अमरकंटक येथे पोहोचल्यानंतर हबप कृष्णाजी तात्या यांची भेट मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री श्री शिवराज चव्हाण यांच्याशी झाली आणि तात्या मंदिरात दर्शनासाठी गेलेले होते. त्यावेळेस मुख्यमंत्री सहकुटुंब सहपरिवारासह सर्व आलेले होते. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी नर्मदा परिक्रमा करणाऱ्या तात्यांची भेट घेतली, विचारपूस केली, कुठे राहतात, किती दिवस झाले आणि आपल्या सहकाऱ्यांना चहा पाणी वगैरे सर्व सांगितले नर्मदा परिक्रमा करणाऱ्या सर्व भाविकांना. आणि एक योगायोग झाला आणि खूप सुंदर असे मग तात्यांनी छानपैकी आपल्या सहकाऱ्यांबरोबर अमरकंटक येथे फोटो देखील काढलेले आहेत आणि छान अशी यात्रा आता चालू झालेली आहे आणि दक्षिण तटाकडे आता निघालेले आहे, म्हणजे परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि येणाऱ्या 17-18 दिवसात ओंकारेश्वर या ठिकाणी ते पोहोचणार आहेत आणि नर्मदा परिक्रमा पूर्ण होणार आहे. सुंदर असा हा सकाळचा रम्य असा फोटो आहे, बघूया.
कृष्ण हरिमनमने गुरुवरी माऊली गुरु श्री कृष्ण जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने कुकुरमुंडा, कुकुर नदी आणि इथं या इथं स्थानाला खूप महत्त्व आहे. इथं पांडवकालीन पांडवांनी इथं हे मंदिर शिवलिंग स्थापित केलेलं आहे आणि आम्ही योगायोग इकडे आलेलो आहेत. शिवकालीन मंदिर, पांडवकालीन मंदिर आहे. बघा, अगदी खूप जुनं, खूप जुनं, खूप प्राचीन मंदिरच्या दर्शनासाठी आलेलो आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. कुलूप लगा है, कुलूप लगा है. चलो, हे पहा लिंगमध्ये मध्ये जाऊ शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. काय लेत नाही नाही. नर्मदे हर. कैलास राणा शिवचंद्र मौळे फणींद्र माथा मुकुट जळारी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. हर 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 महादेव की जय. विशेष आणि इथलं विशेष एक असं आहे की या नदीमधून जो दगड घेतला आणि त्या दगडाला घासून घासून पिठासारखं केलं आणि ते जर कुत्रा चावलेला असो, डुक्कर चावलेला असो, वांढर चावलेला असो, मांजर चावलेले असो, ते त्याला भाकरीमध्ये किंवा जेवणामध्ये द्यायचं तर त्याला दवाखान्यात जाण्याची गरज नाही, असे येथील स्थानिक लोकांनी आत्ता माहिती दिलेली आहे. आणि ते हे जुनं मंदिर खूप पुराणं पांडवकालीन मंदिर आहे. जीर्ण झालेले आहे त्या दगडांना. आता बघा हे मंदिर, आपण आता दर्शन घेतलं आहे. हां, चला मंडळी, योग आला इकडे येण्याचा. 5-4 वेळेस आलो पण इकडं आलो नाही, पण ह्या वेळेस योग आला. खूप याचं महत्त्व सांगितलेलं आहे. आम्ही आता कुकुरमटा नदीमध्ये आंघोळा केला आणि इकडं दर्शनासाठी आलो. बाकीचे दर्शन करून गेले, मी मात्र कारण खिचडी टाकत होतो ना तिथं बाकीच्या परिक्रमा त्यांना म्हटलं तुम्ही दर्शन करून या आणि मी खिचडी टाकतो तोपर्यंत तुम्ही याल. ते गेले आणि मग मी आलो इथं. हां, चला मग येऊ. असं या महत्त्व आहे. बघा शिवकालीन मंदिर, याचे नर्मदा पुराणामध्ये सुद्धा उल्लेख आहे या मंदिराचा. असं हे शिवमंदिर आहे बघा. चला मग बघितलं. हां, चला. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ऋण रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे ऋणमुक्तेश्वर मंदिर पांडवकालीन आहे आणि कुकुरमटा असं इथे या स्थानाला नाव आहे. आणि या इथं जो दगड मिळतो त्या दगडाला कुत्रं चावो, डुक्कर चावो, वांढर चावो, मांजर चावो, काही दवाखान्यात जरी गेलं नाही तरी असं सांगतात बरं का इथलं जाणकारी मंडळी. मला नेमकं त्यांनी सांगितलं की तो घासून आणि ते भाकरीत किंवा भाजीत मिसळायचं तर त्याला कुठलंही औषध घेण्याची गरज नाही असं सांगतात. आणि हे पांडवकालीन मंदिर आहे, फार जुनं, फार जुनाट आहे. आता घेतलं दर्शन. आता नाव सांगितलं नव्हतं म्हणून मी आता नाव विचारलं आणि मग मुक्तेश्वर मंदिर. चला, ऋणेश्वर मंदिर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकड्यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली मा नर्मदा परिक्रमेत आज आम्ही गाडासरा दिंडोरीच्या मागे इथं आम्ही अमरकंटकहून 45 किलोमीटर पुढे आलेलो आहेत आणि इथं आता आम्ही स्वयंपाक करत आहोत. हे बा, हे पोळ्या राटलं, हे शेकणं, सगळं काम चालू आहे.
कोथमीर काढणं म्हणजे.
ही मंडळी हां रमेश बाप्पा हे तयार करून राहिले आता बेसन आणि चपात्या, पिठलं चपात्या करायच्या आहेत.
मुळ्या पण खायचा.
हां धरा, हां इधर
चालूच आहे का?
अशी, हां चालू शकता इकडून जरा.
हा त्याने उठ बस नोकरा लवकर मला.
अरे तर सगळं जाईल ना.
कृष्णा त्याच्या काळी घेऊ एकदा.
असे इकडून
या मुळा गाजर घ्या.
अरे बापू, ए ए बाप्पा इकडं काही.
हां घ्या बोल.
या मंडळी, स्वयंपाक चालू आहे आता.
हां
हां गडसरा इथं स्वयंपाक चालू आहे. या. अरे पीठ डाला नाही ना, ठेवू का? या. ना
चपात्या खाऊन राहिले तात्या.
खाऊन नाही राहिलो, बनून राहिलो, बनून राहिलो, खाऊन नाही राहिलो.
बर, तू शिजून राहिल्या चपात्या.
हो शेक काय शेक राय
करू का पण?
हा जाऊ दे.
पुन्हा फोटो का बी येत नाही? फोटो नाही येला रे.
दाबू नको बरं का.
नाही काही नाही.
बस बस. मानमनीय गुरुवारी माऊली गुरु श्री रायकड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमात आज आम्ही एकादशी असल्यामुळे अमरकंटकहून 22-23 किलोमीटरवरती करंजी या गावात सदावर्त मिळतं आणि इथं सदावर्त घेतल्यानंतर आम्ही आता साबुदाणा खिचडी बनवतो आहोत. हे पहा,
शिजस हा सदावर्त म्हणा.
हे उमराण्याचे आप्पा राहिले चाळून, मी सगळं मटेरियल टाकितलं आता. बापूंनी, रमेश बापांनी यांनी बटाटा मिरच्या चिरल्यात. हे पहा, त्यांनी सगळं तयार करून दिलं आणि मी आता आम्ही मीन पला शिजवत आहोत त्यात.
खावाले बेडी.
तिकट तोंड कर, तिकट तोंड कर, तोंड नाही टाका. आणि तात्या ते म्हाताराच माणूस आहेत का हो? 75 वय, त्यांना कसं काम सांगावं?
काम सांगतात म्हातारा.
कोणी
काम बीम नाही सांगतात म्हणा.
कशा सांगू तुमले?
जय.
जय हरी, जय हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असा हां. नर्मदे हर तात्या. आणि हे UPचे परिक्रमावासी, त्यांचा काय उपवास नाही. ते आता खिचडी, त्यांनी खिचडी तयार केली, तांदळाची खिचडी तयार केली आणि ते खात आहेत. हे आपले MPचे नर्मदे हर. आमचे UP, UP का आप? UP आणि आप MP. ये MP आणि ये UP. चला घ्या मग प्रसादी. चला मंडळी मग. हां हां मी राहिलो नाही का? हां हा ना, मग मी आता ते सगळं मग आता या आम्हाला कालवायचं आहे. <laughs> या मग, या मग मंडळी. हां, हे बघ चालू आहे आमचं हे बघ. हां. झालं का बटाटे झाले? हो. जाळ कमी करायला.
नाही, काही नाही.
काही नाही, जाळ बरोबर.
जाळ नेमकं
शेंगदाणा नाही कालू घेणं पडे ना.
आम्ही जास्त नाही करत.
चला मग मंडळी, हा खिचडी खायला या बरं का एकादशीची. आता बनवतो आहे आम्ही. हा या मग. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
सोड टाकत ना या नाही म्हणतात सोड बघा बारी.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मनमने गुरुवारी माऊली गुरु श्री जायखडांच्या कृपा आशीर्वादाने शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर यांच्या प्रेरणेने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा 61वा दिवस, तारीख 23/12/2023 या दिवशी आम्ही पूजापाठ करून उत्तर तटाला होतो आणि उत्तर तटाहून आता आम्ही या दक्षिण तटाला आलो आणि मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यांची हद्दवरती आम्ही आहोत. आता पुढे आम्ही चालत आहोत. नर्मदे हर मंडळी, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. झालं आमचं आता फक्त दक्षिण तट. आता ओंकारेश्वरला पोचणार. परिक्रमा पूर्णत्वाला जवळजवळ आलेलीच आहे. एकदा आपण अमरकंटक ओलांडला की लगेच दक्षिण तट लागला म्हणजे परिक्रमेला पूर्णत्वाला आले असं समजतात. कारण काय हा असा आमचा आता प्रवास चालू आहे. ही सगळी मंडळी आम्ही आता दक्षिण तटाला निघालो आहोत.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. तात्या 75 वर्ष नाशतच, बापू 69 नाशतच. आप्पा, आप्पा किती वय? 52. पप्पा 66.
66. चालू आहे.
आणि कुजना तात्या 68. <laughs> चला मग हं? मजेत मजेत, आनंदी आनंद. सगळ्यांचा चेहरा अगदी प्रफुल्ल झाला. कसा की आमची नर्मदा परिक्रमा आता झाली, आम्ही अमरकंटक ओलांडलं, आम्ही उत्तर दक्षिण तटला आलो, म्हणजे झाली. चला मग मंडळी. हां, आणि सगळा सादडाच आहे बरं का इकडे. हे जे जात दिसे सगळा सादडा जंगल, भरगच्च जंगल. चला मंडळी, मग या मंडळी. हां, या वर्षी जाऊ दे, पण पुढच्या वर्षी. हे ते संसाराची अडचण असते काही ना काही. हां, नाही या वर्षी तर पुढच्या वर्षी. हां, या आणि एकदा तरी नर्मदा परिक्रमा करा. नाही शरीर साथ देत ना, मग गाडीवर करा. बरोबर आहे का नाही? समजा तसं वाटलं तर. हं, चला. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या. हां, हरी नर्मदे हर. आम्ही आज तारीख 23/12/2023, अमरकंटक इथं मैयाचं उगमस्थान, वरती जिथं पूजा केली ते मैयाचं खेळण्याचं म्हणजे मैयाचं बगीचा आणि हे उगमस्थान. आता इथं ही कुंडी दिसते ना, ही कुंडीच्या त्या बाजूला उत्तर तट आणि ह्या बाजूला दक्षिण तट. महाराजजी बैठे इधर. आणि हे मग इथं हे नर्मदा मैया मंदिर आणि हा नर्मदा मैयाचं उगमस्थान. बघा किती सुंदर, किती सुंदर, किती सुंदर दिसतं बघा. आणि परिक्रमावासी मंडळी सगळी ते दर्शन घेत आहे.
नर्मदे
नर्मदे हार, नर्मदे हार मंडळी, नर्मदे हार. हात खाल करा दादा. नर्मदे हार. वा वा वा. दर्शन घेतलं तात्या? तीर्थ घेतलं? चला बापू, घेतलं? नर्मदे हार. चला मग, सगळ्यांचं इथं दर्शन झालेलं आहे. आता कुंड में स्नान करणं मना आहे बरं का. इथं आंघोळ करू देत नाही. आता तिकडे राम जानकी मंदिर आहे, आपण तिथं दर्शन घेऊया. हां, हे पहा, हे राम जानकी मंदिर.
नर्मदा कुंड, नर्मदा कुंड, नर्मदा कुंड.
हा, नर्मदा कुंड. चला, राम जानकीचं दर्शन घेऊया. दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. हर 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 महादेव की जय. किती सुंदर बघा. ते तिथं नाव दिसतं का तुम्हाला? या मंदिराच्या त्या मंदिराच्या त्या जे बा नर्मदा उगमस्थान, उगम.
चला मग मंडळी. हां, नाही नाही, घेतलं घेतलं मग दर्शन.
तिथे आपण जाता येणार नाही.
हा चला, कदा दादा म्हणत मग तुमचा. चला मग, हा येऊ का मग? ठेवू आता. झालं आता उगमस्थानचं दर्शन झालं आपलं नर्मदा मैयाचं, नाही का? सगळ्यांचं झालं हो. तुम्ही तुमचं सुद्धा दर्शन होईल आता. हा, प्रत्यक्षात नाही इथं, पण तरी तुम्हाला प्रत्यक्षाप्रमाणे हे इथलं दर्शन मिळेल बघा. चला मग, आनंदी आनंद. हा चला, आता मी पुढे ओंकारेश्वरकडे प्रस्थान होत आहे आज आमचं या तारखेला 23/12/2023ला आम्ही आता ओंकारेश्वरकडे प्रस्थान करत आहोत. आता मंडळीचं दर्शन झालेलं आहे. हां चला मग मंडळी, हां चला येतो मग. हां, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आता आम्ही अमरेश्वर मंदिर, अमरकंटक नाही छत्तीसगड या राज्यामध्ये आलेलो आहे. आणि इथं आता दर्शनासाठी सर्व परिक्रमावासी मंडळी आलेली आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. गुजरात वाले फोटो काढे में मग्न है. <laughs> चलो चलो चलो, नर्मदे हर. आता आम्ही चाललो, दर्शन घेतो आहोत. सगळे परिक्रमावासी आता दर्शनासाठी चाललो आहोत. आता सूर्योदय आपले रजा घेण्याच्या तयारीत आहेत. बास करा, चला चला मंडळी, हां आता दर्शन घेऊया. इथं आता मोठी बार लिंग आहे. हां
तिकडे आहे ना खरा.
मंडळी दर्शन घेत आहे. हां चला मंडळी दर्शन घेत आहे तात्यान ते. चला नर्मदे हर, नर्मदे हर. हां चला मंडळी, हां दर्शन घेऊया आता मध्ये. इथं 12 ज्योतिर्लिंग आहेत बरं का. 12 ज्योतिर्लिंग, सगळं लिंग 12 ज्योतिर्लिंग देवस्थान आहे. हे पहा, 12 ज्योतिर्लिंग आहे तिथं. आणि पुढे रामकृष्ण हरी. नर्मदे हर. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायकड्यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची महानर्मदा परिक्रमा. आजची तारीख 23/12/2023. या दिवशी आम्ही आता मैया का बगियेच्या इथं आलेलो आहे. इथं उगमस्थान आहे. हे इकडे दक्षिण, ते तिकडे दक्षिण तट आणि आम्ही आता इथं आहोत हे उत्तर तट. आणि उत्तर तटाहून आम्ही आता लगेच दक्षिण तटाला प्रवेश करणार आहोत. आता ह्या शिड्या चढून आम्ही आता इकडे उत्तर दक्षिण तटाला प्रवेश करणार आहोत. आमचा आता फक्त दक्षिण तट राहिलेला आहे ओंकारेश्वरपर्यंत. आता ही मंडळी येत आहेत. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हे पा, हे पा, हे पा, हे पा. ही आता ही इकडे जाते, ही एक वेगळी मैया आहे. ही या इकडे वाहते आणि मैया नर्मदा मैया तिकडे जाते. आता हा ओलांडला म्हणजे आम्ही आता दक्षिण तटला आलोत. आता नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार जात्या, नर्मदे हार बाबा.
नर्मदे हार.
हा मैयावरती ही नाही मैया.
मैया कुठे आहे?
हे पा इथं.
उगम कुठे आहे?
उगम आता चला ना. नर्मदे हार. इथं ओलांडला पूल. आपण आता दक्षिण तटाला आलो. पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा. हो, चला चला चल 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 बरं चला. यहाँ पे बैठने का ना. नर्मदे हर महाराज जी.
इधर को कहाँ बैठना है इधर? हाँ? पूजा में ऊपर बैठने का इधर या बैठते.
चला.
पूजा के लिए.
हे मैया की बगीचा, हे नर्मदा मैया उगमस्थान. हा आता आहे, आता आहे. हे मैयाचं उगमस्थान. बघा, हे मैयाचं उगमस्थान. हा नर्मदा कुंड. नर्मदा परिक्रमा वासियो. नर्मदे हर, नर्मदे. रामकृष्ण हरी. हैदरात हाय ठेवाटी या इथे बरं का, लगेच लिहितात, लगेच लिहितात. चला मंडळी, मग या मग. हा, आता आम्ही दक्षिण तटाला प्रवेश करणार. इथं पूजापाठ करून, मैयाची आरती करून आणि आम्ही आता या नर्मदा मैयाच्या बगीच्यामधून निघणार. हा, चला मग. नर्मदे हर मंडळी, नर्मदे हर.
इथं आहे का?
हे काय, हे काय, हे स्थान, हे स्थान, हे स्थान, हे स्थान, हे मैयाचं स्थान. यहाँ से मैया जाती है. हां.
कुठून इथून का?
तर हां हां हां, अशी जा म्हणजे
तिथून तिकडं. हा, खाली गाय
माता अन्नपूर्ण का दर्शन घ्यायचं आहे आता. माता अन्नपूर्णाजी का मंदिर, महंत ज्ञानेश्वरपुरीजी महाराज, छत्तीसगड में है, छत्तीसगडमध्ये आहे. या बघा मंदिर, बघा कसं सुपर मंदिर आहे. बंद आहे. झालं दर्शन, झालं पप्पा?
हो, दर्शन झालं आमचं.
काय झालं दर्शन?
रामकृष्ण हरी नर्मदे.
रामकृष्ण नाना दर्शन झालं.
रणजित हा कुठं भारी आहे.
वा वा वा. बंद. चल.
इधर आ जाओ बाबा, इधर आ जाओ ना. उसको भर दो सब.
नर्मदे हार. थांबा थांबा. नर्मदे हार, नर्मदे हार मंडळी, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला मंडळी मग नर्मदे हार. हं, या मग नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार, नर्मदे हार.
आता कुठे पुढच्या दर्शन जायचं का तिकडे?
हां हां, नर्मदे हार. बंद आहे मंदिर, कुलूप लावलेलं आहे. चला.